नर्मदे हर. भैयाच लय सर भैयाच काय म्हणत हो पाण्याला सर. अरे
नर्मदे हर.
दाहोद म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये हे संकटमोचन हनुमानजीचं मंदिर आहे, जे की स्वामीनारायण मंदिराच्या अंतर्गत येत आहे आणि फारच सुंदर मंदिर आहे. आता हल्ली नवीन काम त्याचं चालूच आहे. पोईच्याला जसं स्वामीनारायणचं नीलकंठ म्हणून मंदिर आहे, तसं हे संकटमोचन हनुमानजी महाराजांचं मंदिर आहे. सध्या काम चालू असल्यामुळे जास्त लोकांची इकडे वर्दळ नाही, पण काही काळानंतर हे मंदिर खूपच प्रसिद्ध होणार आहे. आणि आता बघू शकता आपण एकदम आता सुद्धा भरपूर प्रसन्न वगैरे इथं वाटतं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी म्हणजे स्वामीनारायण महाराजांचं मंदिर असूनसुद्धा इथं हनुमानजी महाराजांचं स्थान असल्यामुळं लोकांची सुद्धा वर्दळ जास्त इथं आहे. नाहीतर स्वामीनारायण महाराजांच्या मंदिरात प्रायः स्वामीनारायण महाराजांच्याच मंदिर असतं, परंतु यांचा पण तसं काही नंतर भविष्यात प्लॅन असेल दुसरं ते मंदिर बांधायचं. परंतु काही असो, मंदिर अगदी स्वच्छ, सुंदर आणि रमणीय, प्रसन्न अशा प्रकारचं आहे. तरी जाणाऱ्या येणाऱ्या सर्व भाविकांनी मंदिराला निश्चित भेट द्यावी ही नम्र विनंती. आणि आपण बाहेर बघू शकता हे खांब पण अतिशय सुंदर आहे. पण अगोदर आम्हाला वाटायचं की ते कोरीकाम आहे, पण ते कोरीकाम नाही, ते प्लायवूड त्यांना म्हणजे खांब बांधून त्यांना प्लायवूड चिटकवले चिटकवलेले आहे. तर ज्यांना कोणाला मंदिर बांधायचं असेल त्यांच्याकरता ही आयडिया खूपच छान आहे. म्हणजे हे जे आपण बघू शकता, हे जे आहे हे वरून प्लायवूड त्याला चिटक चिटकवलेलं आहे. हे काही म्हणजे असं मंदिरात कोर हा असं हा, परंतु दिसायला ते अगदी आकर्षक वाटतं.
पी ओ पी म्हणता येईल त्याला.
आणि ही पी ओ पी असेल बहुतेक. अतिशय सुंदर आणि रमणीय असं स्थान आहे. तरी सर्वांनी निश्चित भेट द्यावी. नर्मदे हर, वाटगंगे हर, जटाशंकरे हर, हर हर सर्व दुःख हर, दारिद्र्य हर, दुःख हर, रोग हर, हर हर महादेव.
नर्मदे महादेव. पाहू शकता खूप सुंदर परिसर आहे मंदिराचा आणि खूपच गोड वातावरण या ठिकाणी आहे आणि अगदी सुंदर प्रशस्त मंदिर आहे, खूपच गोड आहे. सकाळ सकाळचा हा प्रसंग आहे आणि या सुप्रभात ठिकाणी आपण आनंद.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारु. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. हनुमान जी महाराज की जय. नमः पार्वती पते, हर हर महादेव. नर्मदे हर, नर्मदे हर, मात गंगे हर, जटाशंकरे हर. नमः पार्वती पते, हर हर महादेव.